आईचं कपडं भरायचं. ए थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे ला, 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 ला. ये गाडी घे, गाडी घे, तुझी गाडी घे, गाडी घे, गाडी घे तुझी. हा नाही, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आता उठल्या तर बरं, सकाळचं वाजल्यान साडेसात वाजल्यान, तर मस्त अंग धुवून झालेला, गरमागरम चहा पण पिऊन झालेला. तर पहिले जायला निघता, जायचा आईला घेऊन कावेचं औषध खायला. त्यानंतर कुठे जायचा? हा सॉरी, गाडीमध्ये मावरा आणले, ते मावऱ्याला बरोबर लावायचा. चला मग जायला निघू, बराच टाईम टाईम लागेल त्याची मुला सांगता. कावेचं औषध खायला आपल्याला कला शिलफाट्याला जायचा तिथं. चला माझा चला तर जायला निघल्या, जायला निघल्या सकाळ वाजले साडेसात वाजल्या. ट्राफिक बघा किती आहे. ह्यो आमचा लोढा, लोढाचा ब्रिज एकदम आस्ते आस्ते गाड्या चालतात. चला चला सुसाट निघल्या निघल्या. काही ती आईला फसली, मी इकडूनच ठेवली म्हणून वाचलो. त्या आईला तुम्हाला गेल्यावर पुढं दाखवत असाला. चालल्या कुठं कावीचं औषध खायला झाल्या, आईला जेवण चालल्या. तर तिने केस बघा कसं काले गेले, व्हाईट आहेत ते काले गेले, कलर लावले केसांना. बाबूला पण जेवण चालल्या. चला तर पोचलो आणि येता आता बाबू पण झोपला. ते कावीलचं औषध पियाला आले. बघा इथेच ही पहिलीच खिडकी कावीलचं औषध. हे बघा जाम घाई सुटले, तर पार्सल बी घेतलेला. चला थेट शिलफाटा. पोलिसांनी गाड्या थांबवल्या सगळ्यांच्या. बोलतो त्यांना बोलतो पहिले पास होते, तिकडे जाम झाले, त्यामुळे त्या गाड्या दोन्ही रस्त्याच्या सोडल्या एक साथ. आणि आम्हाला थांबवून ठेवल्या. दहा मिनिटं झाली थांबल्यावर. या बघा दोन्ही रस्ते पॅक करून ठेवले नाही. आता एकच साईडून गाडी जण आपली, ती बी फोर व्हीलर, मोठी गाडी जायला पण प्रॉब्लेम होतो. तो रस्ता पण जाणारा, तो रस्ता येणारा, दोन्ही पॅक करून टाकलं. फक्त एकच गाडी जाते. आउटसाईडून नाही हो मी, <laughs> मी बरोबर सरळ मार्गाने चालल्या माझे. आता मी चालल्या आपले कोलेगावान चालल्या म्हणून. इकडे बघा बघा बघा. चला आता गाईस पोचलो दुकानामध्ये. आईने कावीचं औषध खाले आणि दुकानामध्ये गेले. गेलती मच्छीला. मच्छी बघा किती मस्त आणले, पापलेट आणल्या. या साईडला मस्त मोठ्या मोठ्या वावी आणलेल्या आहेत. इकडे बघा वावीची साईज बघा एक एक कसांडली आहे, किती आहेत, एक दोन तीन चार, पुऱ्या चार वावी आहेत. ज्या मोठ्या मोठ्या आहेत, कमीत कमी एक एक वावीचा वजन पंधरा सोळा किलो वजन एक एकीचा. तर या साईडला बघा मस्त सुरमई आहेत, तुम्हाला दाखवता. चिंबोऱ्या पण आणलेल्या आहेत, बागरं आणल्या, पोचे पण आणले. इकडे बघा पोचे बिना गाबोलीचे आहेत पण मस्त आहेत. लाल कोलबी आहे. या साईडला पण बागरं आहेत. या साईडला जर सुरमई आहेत, त्या बघा सुरमई.
बाकी कधी गाबोली म्हणजे एकदम मावऱ्या व्यवस्थित बरोबर लावून जिता.
हो तब लेके आओ मैंने कैसा हूँ फुटेला मत लेके आ.
हा तेव्हा का बाबूला इथं बसवले, मस्त खेळतो तो आपला तसा. चला तर पोहोचलो घरा. टाइम बघ किती आली, दहा वाजायला, पावणे दहा वाजले.
बघ बघ किती आटकाटी जेवायला बसली बघ, फोन पण करी ना बघ
जेवायला बसले कुठे दिसला बरं जेवायला बसले?
तू काय जेवायला बसली.
हो. आणि या बघा बोलारीचा खारा आणलेला आहे. बरेच दिवस झालं पाणी परत होता, त्यामुळं काही वाळवीत नव्हतो आम्ही. पण आज बरं याला वाळू बरं काही पण करू. सगळं तुम्हाला दाखवता बोलारीचा खारा काढून डायरेक्ट. हे बघा एक नंबर झालेला, फक्त ह्यो सुकवाचाच बाकी, पाणी अशा सगळा निघले. सुकला का तो खायला एकदम भारी लागेल. आणि आपली ताजी बोलारा एकदम ताजा ताजा माल आपण आणतो आणि कपतो डायरेक्ट टाकतो. या साईडला तो सुका मावरा, याला पाच सुकू ना बरं लगेच तोडून जाऊ सगळे. बघा वावी जितारी बोलार असंच कहते बराच काही. चला आता
झोपला तो आता गाडीवर.
हा, टाकली ते टाकली ते खाली टाकली ते.
किती बोलवायला त्याला
हा.
तो तू बोलू फक्त खावा तू. तो कसा येतो बघतो तो. हो काय का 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 बा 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 खा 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 खा.
बघ आमचा बघ कसा नाचतं हितांश, नाच बाबू नाच त्याच्यासारखा.
त्याला चलपट कोणा म्हणजे हातात मग सगळं
बघ असा म्हणजे बसून हतच नाही, त्याला घेतला ना लगेच खाली उतारतो. मला तुम्ही सोडा ना, नाचू द्या एकदाशी असा. ये बाबा ये इकडे इकडे ये इकडे. ही बघ ही बघ गाडी, ही बघ गाडी, ही बघ गाडी घेतली बघ हितांशने, ही बघ हितांशने गाडी घेतली.
गेला
बघ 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 घे लवकर गाडी घे.
एडा आवरा खाली
आयला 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 घे गाडी घे, गाडी घे तुझी गाडी घे, गाडी घे, गाडी घे तुझी. हा
त्या त्याच्या हातात दिवशी तवरा तो उचकून नेल.
दे बाबू दे, दे बाबू दे गाडी दे, दे गाडी दे, दे दे हा दे असती दे, दे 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 असती दे, दे बाबू दे गाडी दे. काही ना जेवण निघला.
तू दुसरा काही दे ना त्याच्या हातात तर तो उचकीन.
यो बघा सगळा मावरा मस्त वालत टाकलेला आहे. यो आज संध्याकाळपर्यंत वालेन.
तर दिसतं त्यावर जाऊ नका, खायला जाम भारी लागेल, कारण की एकदम ताजी बोलार होती, बारीक बारीक पीस केले त्याचं मग कसा तोडायला पण त्रास होता कामाने. तर आता आल्या घरा, थोडाफार जरा बसलो. तर आता जायला निघता कुठं चालल्या कल्याणला, सामान भरायचा थोडाफार, तो ह्यासाठी कल्याणला चालल्या. चला मग आता
घरी किती नाही, लय दरिद्री श्रीमंत माणसं लय हलकट. हे फक्त कडक कपड्याने झाकून जातात, नाही तर लय भांगार.
चला या बघा सामान जेवण आलेली आई. चला आता जायला निघू, कौशा वाट बघता यांची. तेव्हा वरती लाव. चला आता एक मिनिट हा. तर काही झालं मी जरा पर्सनल कामासाठी आलतो. आता आपली फॅमिली भेटलेली आहे. माझं नाव का? अरे बाबा नाव का? हा ए थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांब रे बाबा. तुम्ही कुठले? मग मी कुठ मी कुठे आले आहो?
डोंबिवली डोंबिवली
रोशन.
हे आमचं सार्थक आहे. आमचं सोडे पाहिली आहे, ही सोडी पाहिली.
चला बाय बाय. हा हा चला बाय बाय, येतो. नमस्कार नमस्कार. चला बाय पोरानो. संध्याकाळचं वाजलेलं, पुरा सहा वाजलेला. जेलतो जरा पर्सनल कामासाठी जेलतो आंबेशिवमध्ये. आणि पोरा सगळी दिसली तर एक व्हिडिओ पोरांचा करला, पोरांना आनंद दिला, त्यांना पण आला आणि आम्हाला पण आला. तर आता घरा आल्या, जस्ट आत्ताच घरा आल्या. पहिले आल्या पहिले चहा घेतले पियाला, चहा पिता आणि पहिले दुकानावर जाता, बरोबर हाणायला जायचा. जो सकाळी मावरा आणली त्याला बर्फ पण लावायचा, बर्फ हाणायला जायचा एम I D सीमध्ये. चला मग या गरमागरम चहा आहे, बिस्किटचा पुडा आहे, या चहा पियाला या मस्त. काला चहा पितो जास्ती करून मी दुकानावर, फक्त कोरा चहा पितो. टेम्पो. चला या पोचलो दुकानामध्ये, बरोबर घेऊन आल्या. त्या दोनला द्या, या दोनला द्या आणि एक ला द्या. एक फोडाची आहे, अजून त्या फोडाचा बाकी आहे. दम लागले जाम. या बरोबर उतरून जा पहिले. टायर बघ कसं लावल्या. चप्पल ना घेतली, जागा चिकाड आहे, भीती वाटतं पारावीराची.
चला आता गाईज पोहोचलो घरा. रक्त वाजले, किती वाजले बघा, सव्वा नऊ वाजलं. काम करता करता एक साईडला आपला चाललेला व्हिडिओ लावलेला. आईनी बा आई नव्हती आली ना, त्यासाठी जेजुरीचा व्हिडिओ बघतोय. तर एक साईडला शेट तयारी करतोय फिरायला जायची. शनिवारी जाणार आहे, म्हणजे परवा जाणार आहे फिरायला जायला. बारा दिवस फिरायला, चार दिवस ट्रेनमध्येच जातील, बाकीचे दिवस आहेत फिरायचे. बघा सगळी तयारी करायला घेतले. ही एक बॅग आहे, अजून एअरकोट हा बघ कसं बाबू बघा तिथं बसले. आणि ही एक बॅग आहे, दोन बॅगी चालवल्यात. ही मोठी आहे. किशोर आहे त्या साईडला. आईचं कपडा थोडं टाईट झालं वाटतं, ते लूज करतो. बघ कशी बघता आई, बाबू पण बघतो ते साईडला. या बघा
सामान ते बॅगन भरायला लागेल. कपडे सगळे भर.
आईचं कपडं भरायचं. हे शर्टचं इथं बोसका भरलेला अख्खा. विचार पारले हिला कुठला क लावी नाही गे.
बारीक गड्या करा.
हा बारीक गड्या करावं लागतील.
भाव नाही येणार ना आवडत.
ये गाईज आता किशोरी एक साईडला अजून दुसरी बॅग भरतं. तर ही बॅग हिचा वजन तुम्हाला दाखवता. वजन म्हणजे आवरा वजन कमीत कमी हिचा कमीत कमी हिचा वजन पन्नास किलो, पन्नास किलो नाही चाळीस किलो तर कमत असू शकतं. कारण की मला उचलं नाही, याचा अर्थ तुम्ही विचार करा याचा वजन किती असेल. तर दहा बारा दिवस आहे ना आई, तर दोन दिवस समजा ट्रेनमध्ये जायला, दोन दिवस यायला न, हां समजा चार दिवस ते गेला, सहा दिवसात एकूण किती नऊ साड्या घेतल्या, नऊ साड्या घेतलेल्या आहेत. आणि पिंट्या शर्टचं कपडं पण येणंच टाकलेलं बॅगमध्ये एकत्र केल्या. त्याच्या कसं जीन्सचं पॅन्ट आणि कपडे तो आवऱ्या बॅगी न्यायच्या कशा, तो बोलतो मी आईची बॅग मी ओढीन बोलतो, म्हणजे मी नेन, त्यासाठी सगळे कपडे येण भरून ठेवल्या. उचलता उचलत नाही बापो, ही आवरीच बॅग आपली. दाखव बाबा, रास वाजाने दिसतं त्यावर जाऊ नका, रास वाजाने त्याला सांगितलं अशी ओढ बरं, अशी कशी ओढला काय बाबा. हा इथं काय इथं कसं ओढला येत जा त्रास होऊन. रास वाजा नाही बॅगीचा रास बाबा, एक हाताने येत नाही बॅग, आलं बी नाही. आवरी वजन आहे ती, खतरनाक वजन भरलेला आहे. आई उद्या जाणार आहे. उद्या संध्याकाळची किती वाजता ट्रेन आहे रे? साडे नऊची ट्रेन आहे, रोजची साडे नऊची ट्रेन आहे. सात वाजता आपल्या दुकानाची इच्छा दुकानाच्या म्हणजे घरांच्या निघणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.